आंबोलीच्या कावळेसाद पॉईंटच्या खोल दरीत दोन तरुण मौजमस्ती करताना कोसळल्याची दुर्दैवी घटना सोमवारी सायंकाळी घडली. गडहिंग्लज येथून 7 मित्र वर्षा पर्यटनासाठी आंबोलीत आले होते. प्रताप राठोड आणि इम्रान गारदी अशी दरीत पडलेल्या तरुणांची नावे आहेत. दाट धुके आणि रात्र झाल्यामुळे जीवरक्षकांच्या मदतीने पोलिसांनी सुरू केलेली शोध मोहीम थांबवली आहे. मंगळवारी सकाळपासून शोध मोहीम सुरू होणार आहे अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
वर्षा पर्यटनासाठी आलेला गोवा येथील पर्यटक आंबोली मुख्य दरडीच्या ठिकाणी शेकडो फूट खोल दरीत कोसळून सुदैवाने बचावल्याची घटना ताजी असतानाच सोमवारी सायंकाळी कावळेसाद पॉईंटच्या खोल दरीत दोन तरुण पडल्याची घटना घडली. वर्षा पर्यटनासाठी गडहिंग्लज येथून अवधूत देवरकर, राजेंद्र चोरगे, ध्यानू पाटील, रमेश देसाई, श्रीधर मगदूम, प्रताप राठोड, इम्रान गारदी हे 7 तरुण आंबोलीत आले होते. दुपारी ते आंबोलीच्या कावळेसाद पॉईंटवर गेले. थोडा वेळ तिथे मौजमस्ती केल्यानंतर जवळच असलेल्या झाडाखाली ते जेवायला बसले. जेवत असतानाच प्रताप राठोड, इम्रान गारदी हे दोघे तरुण फोटो काढण्यासाठी दरीच्या ठिकाणी गेले. बराच उशीर ते परतले नाहीत म्हणून बाकीचे मित्र शोधायला गेले, मात्र त्यांचा कुठेच ठाव ठिकाणा लागेना. त्याचवेळी तेथेच असलेल्या एका महिलेने ते दोघे तरुण मौजमस्ती करत असताना दरीत पडल्याची माहिती दिली. त्यामुळे त्या सर्वांनी आंबोली पोलीस दुर्क्षेत्रात धाव घेतली. पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी लागलीच घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर काही वेळाने जीवरक्षक बाबल आल्मेडा आणि त्यांची टीम दाखल झाली. मात्र त्यावेळी दाट धुके आणि सायंकाळ झाल्याने शोध मोहिमेत व्यत्यय आला. त्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. मंगळवारी सकाळपासून शोध मोहीम सुरू करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली. गडहिंग्लज येथून वर्षा पर्यटनासाठी आलेल्या 7 मित्रांचा पोल्ट्री आणि शेतीचा व्यवसाय होता. प्रताप राठोड हा पोल्ट्रीच्या गाडीवर चालक होता, तर इम्रान गारदी हा त्याच पोल्ट्रीमध्ये काम करत होता. दरम्यान दिवसेंदिवस आंबोलीचे वर्षा पर्यटन जेवढे बहरत आहे तेवढेच ते घातक बनत चालले आहे.